महाराष्ट्र शासनाचा एक अविभाज्य अंग असलेली आपल्याकडे एक विभाग आहे तो म्हणजे महिला विभाग या महिला बाल विकास विभागाअंतर्गत विकास महामंडळ हे स्थापन केलेलं आहे महिला आर्थिक विकास महामंडळाला आता सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा झालेला आहे जे जवळपास पंच्याहत्तर वर्ष या या महाराष्ट्रामध्ये बचत गटांची जी चळवळ सुरू केली त्या चळवळीला झालेल्या आहेत या माध्यमातून खाली जिल्हा स्तरापर्यंत मावीमचा हा संपूर्णपणे स्टाफ कार्यरत आहे पण तालुका स्तरावरती काम करणारा जो स्टाफ आहे हा सीएमआरसी कडे म्हणजे कम्युनिटी मॅनेजमेंट रिसर्च कडे वर्ग केलेला आहे या स्टाफला आता सध्या त्यांच्या मानधनासाठी असेल त्यांच्या अपघाती विमा योजना असतील भविष्य निर्वाह निधी असतील किंवा एक ठराविक वर्ष त्यांनी सेवा केल्यानंतर त्यांनी काहीतरी आपल्याला आत्मसन्मान निधी द्यावा म्हणून अशा चार मागण्या घेऊन आम्ही आलेलो आहोत या मावी माध्यमातूनच संपूर्ण भारतभरामध्ये ग्रामविकास विभागाचं जे एम एस आर एम प्रकल्प आहे हा एम एस आर एम प्रकल्प आपण शहापूर आणि भिवंडी या दोन तालुक्यांमध्ये घेऊन जात आहोत आ, बाकी तालुक्यांचा अभ्यास केला म्हणजे अंबरनाथ असेल मुरबाड असेल या तालुक्यांमध्ये एम एस आर एल एम मध्ये काम करणारा जो स्टाफ आहे किंवा त्या स्टाफ वरती एम एस आर एम कडून शंभर टक्के खर्च त्यांना दिला जातो पण आमच्याकडे शहापूर आणि भिवंडीमध्ये जर विचार केला तर चाळीस टक्के आम्हाला या प्रकल्पातून येतात आणि साठ टक्के जे आहेत ते आम्ही आमच्या उत्पन्नातून कमवून घेऊन आम्हाला त्यातून पगार किंवा आमची मानधनं किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत म्हणजे एकूणच हा कम्युनिटी रिसर्च सेंटरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्चाचा बोजा पडत आहे शहापूर आणि भिवंडीचा जर अभ्यास केला तर एकूण सोळा सीएमआरसी आहेत या सोळा सीएमआरसी मध्ये एका सीएमआरसी सी ला काम करणारा हा स्टाफ सीआरपी जर पकडल्या तर अशा सहित पन्नास ते पंचावन्नचा स्टाफ हा एका सीएमआरसी सी सी ला आहे आणि एम एस आर एमचा एक जर महत्वाचा प्रश्न बघितलात तर सीआरपींना जे मानधन आहे हे महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं सहा हजार रुपये इतकं मानधन आहे मात्र शहापूर आणि करता फक्त तीन हजार रुपयाची तरतूद आहे म्हणजे एवढं मोठं शासनाचं काम आम्ही करत असताना आम्हाला शासनाकडून चाळीस टक्के इनकम दिलं पैसा दिला जातो आणि साठ टक्के आम्ही स्वतः कमवून त्यातून जे आहे आमचं जे महिन्याचं मानधन असेल ते आम्ही घेत असतो या सगळ्या मागण्या मावींनी आमच्या पूर्ण कराव्यात या हेतूने आम्ही त्यांच्याशी चौदा जुलै आणि अठरा जुलैला निवेदन त्यांना दिलेलं आहे त्या निवेदनावर आतापर्यंत काही एक झालेलं नाहीये आमचं जे निवेदन आहे ते मान्य करावं या हेतूने आज हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे मागण्या मान्य नाही झाल्यास तर आम्ही स्टेप बाय स्टेप जाणार आहोत त्याच्यामध्ये एक तर आता सध्या पंधरा ऑगस्टला कलेक्टर साहेबांकडे निवेदन देण्याचा आमचा सा एक प्रयत्न आहे नंतर पुढे ज्या विभागाशी आम्ही स्वतः जोडलेलो आहोत त्याच्यामध्ये जर बघितलं तर मग महिला आर्थिक विकास महामंडळाचं मुख्यालय असेल एम एस राज्य कक्षाचं जे मुख्यालय असेल आणि नंतर मग मंत्रालय अशा पद्धतीने आमची रणनीती ठरलेली आहे गवारी आता यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्यांचं जे निवेदन आहे ते मी मान्य व्यवस्थापकीय संचालक मावी मुंबई यांच्याकडे पाठवतो हो शेवटी जो निर्णय आहे तो मावी मुख्यालय आणि शासन घेणार आहे तर त्यांच्या निवेदनाचा पाठपुरावा करून पुर। मुख्यालयाला आम्ही पाठवून देऊ